घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
आदरणीय राष्ट्रीय नेते आमचे राहुलजी गांधी, लोकसभेतले विरोधी पक्षनेते, यांनी कालच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, हे प्रश्न काय आत्ताच उपस्थित केलेत असं नाही. लोकसभेमध्ये सुद्धा राहुल गांधींनी हे प्रश्न उपस्थित केले होते, परंतु आता त्यांनी निवडणूक आयोगाला काही प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी डिटेलमध्ये दिलेलं आहे. आणि जो काय गोंधळ या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला आहे, निवडणूक आयोगाला हाताशी धरून, तर त्या संदर्भामध्ये पुराव्यानिशी माननीय राहुल गांधींनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत त्याची उत्तरं निवडणूक आयोगाने द्यावीत अशी अपेक्षा आहे. पण त्याची उत्तरं निवडणूक आयोगाने न देता, निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था असं आपण म्हणतो, परंतु ती आता स्वायत्त आहे का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर या निवडणूक आयोगाला विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे लोक देत आहेत. तुम्हाला प्रश्नच विचारले नाही तर तुम्ही उत्तरं का देता असा आमचा प्रश्न आहे. म्हणजे निवडणूक आयोग आणि तुम्ही एकच आहात का, की निवडणूक आयोगाने तुम्हाला प्रवक्तेपदी नेमलं आहे? तर हा जो विषय आहे हा महाराष्ट्राच्या संदर्भातला विषय आहे आणि महाराष्ट्राच्या जे मतदार आहेत त्या मतदारांच्या मतांची व्हॅल्यू कुठेतरी शून्य करून टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने बोगस निवडणूक घेऊन हे सरकार सत्तेवर आलेलं आहे. तर हे जे राज्यातल्या, जिल्ह्यातल्या, विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांबरोबर ज्या काही चुकीच्या गोष्टी झालेल्या आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागापर्यंत, शहरी भागापर्यंत, त्या मतदारांपर्यंत पोचवण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून उद्या आम्ही या विषयाची जनजागृती करण्यासाठी म्हणून कणकवलीमध्ये संध्याकाळी मशाल यात्रा काढणार आहोत.
आणि माझी विनंती आहे, या मशाल यात्रेला फक्त काँग्रेसचेच कार्यकर्ते नाही, तर ज्यांचं संविधानावर प्रेम आहे, संविधान टिकलं पाहिजे, या देशातली लोकशाही टिकली पाहिजे, लोकशाही टिकून ती बळकट झाली पाहिजे असा ज्यांचा विश्वास आहे अशा सर्व लोकांनी काँग्रेस पक्षाव्यतिरिक्त सुद्धा या मशाल यात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून त्या सर्व लोकांना विनंती करतोय की या उद्याच्या मशाल यात्रेमध्ये संविधानप्रेमी लोकांनी, संविधानावर प्रेम करणारे लोक, बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारे लोक, निर्भय वनोची चळवळ चालवणारे लोक, हे लोकशाही भारतातली बळकट व्हावी असं ज्यांना ज्यांना वाटतंय त्या सर्वांनी या उद्याच्या मशाल यात्रेमध्ये सहभागी व्हावं असं मी आवाहन तुमच्या वतीने करतो. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे प्रश्न विचारलेत आयोगाला त्याची उत्तरं भाजपवाले देत आहेत, परंतु ती सुद्धा योग्य पद्धतीने देत नाही आहेत. आकडेवारीसह राहुल गांधींनी त्यांना प्रश्न विचारलेले आहेत, पण त्याचं उत्तर भाजपवाले सुद्धा दुसरं काहीतरी सांगून थातूरमातूर सांगण्याचा प्रयत्न करतायत. खरं म्हणजे यांनी उत्तर द्यायला नाही पाहिजे, निवडणूक आयोगाने उत्तर दिलं पाहिजे. आता एक महत्त्वाचा विषय आहे, तुम्ही पत्रकार आहात, आता तुमच्यासुद्धा सद्विवेक बुद्धीला धरून तुम्ही विचार करू शकता आणि तुमचं मतसुद्धा तुम्ही या दृष्टीने मांडू शकता, कारण तुम्हीसुद्धा या समाजाचा अविभाज्य अंग आहात. ही जी लोकशाही आहे ती फक्त काय काँग्रेस पक्षापुरती मर्यादित नाही आहे. तुम्ही समाजातला एक घटक म्हणून पत्रकारसुद्धा याचा एक भाग आहात. तर कामठी लोकसभा मतदारसंघ जो आहे महाराष्ट्रामधला, त्याच्यामध्ये लोकसभेला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला 1,36,000 मतं मिळाली आणि महायुतीच्या उमेदवाराला 1,19,000 मतं मिळाली. पण 5 महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्या लोकसभा क्षेत्रामध्ये जी मतदाराची आकडेवारी आहे ती न पटण्यासारखी आहे. ती कशी आहे ती आपल्याला मी सांगतो. कामठी लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ येतात त्याच्या मतांची बेरीज केली तर ती काँग्रेसची 1,34,000 येते. म्हणजे जी 1,36,000 होती ती 1,34,000 म्हणजे जवळपास सारखी आहे, त्याच्यामध्ये जास्त बदल झालेला नाही. पण महायुतीच्या उमेदवारांना मिळालेल्या मतांची जर बेरीज केली तर ती 1,19,000च्या ठिकाणी 1,75,000 झालेली आहे. त्यामुळे मतदार त्या कामठी लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा क्षेत्रामध्ये जे मतदार वाढले त्या सगळ्या मतदारांनी आणि ज्यांनी लोकसभेला मतदान केलं नव्हतं अशा मतदारांनी सगळ्यांनी भाजपला मतं घातली असं समजायचं का आपण?
फक्त भाजपचेच मतदार वाढले म्हणजे.
फक्त जे मतदार वाढले ते सगळ्यांनी भाजपला मतदान केलं आणि ज्यांनी लोकसभेला मतदान केलं नव्हतं त्यांनी सुद्धा मतदान केलं फक्त भाजपला. मग ह्याची कुठेतरी शहानिशा झाली पाहिजे की नाही? आम्ही आरोप करतोय त्या आरोपाला निवडणूक आयोगाने योग्य उत्तर दिलं पाहिजे. आता गेल्या लोकसभेपासून या लोकसभेपर्यंत महाराष्ट्रामध्ये 31 लाख मतदारांची वाढ झाली, 31 लाख मतदारांची वाढ झाली. पण लोकसभा निवडणुकीपासून विधानसभा निवडणुकीच्या 5 महिन्यामध्ये 41 लाख मतदारांची वाढ झाली. ही अचानक कशी वाढ झाली, कोणाची झाली, याची यादी निवडणूक आयोगाकडे फोटोसहित मागितली, ती दिली जात नाही आहे. ती का दिली जात नाही आहे? तुम्ही जर पारदर्शक आहात असं म्हणता, मग ती यादी द्यायला काय प्रॉब्लेम आहे? त्यानंतर 6 वाजल्यानंतर जे मतदान झालं आहे, 7% टक्केवारी जी वाढली आहे, त्याचं काँग्रेसच्या माध्यमातून व्हिडिओ फुटेज मागितले, ते व्हिडिओ फुटेज निवडणूक आयोग देत नाही आहे. ते व्हिडिओ फुटेज मागितल्यानंतर निवडणूक आयोगासाठी केंद्र सरकारने कायदाच बदलून टाकला. ते फुटेज आता तुम्हाला देता येणार नाही म्हणतात. जर तुमच्याकडे चोरी नसेल तर तो कायदा का बदलला फुटेज मागितल्यावर? आणि एका उच्च न्यायालयाने हे फुटेज द्या असा आदेश दिला होता निवडणूक आयोगाला. मग निवडणूक आयोग घाबरलं आणि सरकारकडे गेलं आणि सरकारने कायदा करून टाकला की हे फुटेज देता येणार नाही. मग तुमच्या अंगात चोरी नसेल तर ते हे फुटेज द्यायला तुम्ही असा कायदा का केला? हे तुम्ही क्रोनॉलॉजी समजली पाहिजे. हे असं कसं तरी झालेलं नाही, प्लॅनिंगने केलेलं घोटाळा आहे. हा महाराष्ट्रातला जो घोटाळा आहे तो प्लॅनिंगने केलेला आहे. सुरुवातीला काय झालं, निवडणूक आयुक्ताची नेमणूक ही पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सरन्यायाधीश या तिघांच्या कमिटी मार्फत होत होती. आता विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे एकमेकाच्या विरोधातच असतात, मग तिथं कुठेतरी संतुलन ठेवण्यासाठी सरन्यायाधीश तिथे होते. मग मोदी सरकारने काय केलं की सरन्यायाधीशांना तिथनं काढून टाकलं आणि आपल्याच एका मंत्र्याला घेतलं, ते सुद्धा अमित शहाना. म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा, विरोधी पक्षनेते राहुल गांधी. मग विरोधी पक्षनेत्याच्या काही सांगण्याला अर्थ राहील का 2 विरुद्ध 1 झाल्यानंतर? म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी आयुक्त नेमणूक करणार, मग तो नेमणूक केलेला आयुक्त तो त्यांच्या हातातलाच बावला असणार आणि त्या पद्धतीने त्याने पुढचं काम केलेलं आहे. हा आमचा आरोप आहे. तर त्या आरोपाला निवडणूक आयोगाने उत्तर दिलं पाहिजे आकडेवारीसह. जे फुटेज मागतोय ते दिले पाहिजेत. हे वाढलेल्या मतदारांची जी यादी आहे ती फोटोसहित दिली पाहिजे. हे कुठेतरी आपण देत नाही, त्यामुळे कुठेतरी चोरी आहे ती दडवण्याचा, लपवण्याचा, छपवण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात असं लोकांना वाटणं साहजिकच आहे. त्यामुळे काल तुम्ही बघा सोशल मीडियावर ज्या ठिकाणी त्या राहुल गांधींनी एवढे जे प्रश्न विचारले त्याला जे जनतेने जे रिप्लाय दिलेले आहेत किंवा आहेत ते निवडणूक आयोगावर पूर्णतः अविश्वास दाखवणारे आहेत. आणि त्याबरोबरच भाजपच्या लोकांना त्या सर्वसामान्य लोकांचं, त्या रिप्लाय देणाऱ्या लोकांचं विचारणं आहे की तुम्हाला प्रश्नच विचारला नाही तर तुम्ही उत्तर का देताय?
तर त्यामुळे उद्या याची जनजागृती करण्यासाठी आम्ही उद्या संध्याकाळी कणकवलीमध्येच, म्हणून ही पत्रकार परिषदसुद्धा आम्ही कणकवलीमध्ये ठेवली.
मशाल यात्रेचं स्वरूप सांगा, नेमकं कसं असणार?
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.